श्रीरामानुजा तुझे वचन सर्वथा नुलंगले पूर्ण संकोचित अंतकरण ते सावधान अवधारी. सौमित्र पडला विसरणे नाही घेतले जीवन येते मी करिता भोजन तेची तुझ्या राम बदली.
कथेचं अनुसंधान या ठिकाणी भरतजी आणि हनुमंत या दोघांचा संवाद आहे. हनुमानजी त्या ठिकाणी बोलूला भरतजी सांगतायत, हनुमंता तुमचे असणारे संत आहेत आणि संतांचा चरण तीर्थ घेतल्याशिवाय त्या ठिकाणी तिकडे राम लक्ष्मण दुःखित आहेत, शोकाकुलित आहे आणि मी इथं जेवण करणं शोभत नाहीये, जाऊ द्या.
श्रीराम बैसला संचित वानर भार शोकानुकूलित बिभीषण दुःखे तळमळीत मजची येते आर केवी.
हनुमानजी सांगू लागले भरतजी तिकडे रामचंद्र संकटामध्ये, लक्ष्मण संकटात आहे, बिभीषण दुःख करतोय, सगळे एक एक वानर दुःख करतोय आणि मी इथं जेवत बसणं चांगलं वाटतंय का? जाऊ द्या.
स्वामी भरता विनंती ऐक मज द्यावे चरण दक संभावना सकळी तेने देख पावली.
भरता जसा राम आहे तसाच तू आहे, रामाचे आणि तुझ्यामध्ये मला फरक नाही, माझ्यासाठी दोघंही स्वामीचे.
तु तुझे चरण तीर्थ घेता विजयी होईन सर्वता सौमित्र उठविन तत्वता लंकानाथा जीवघात.
तुम तुमच्या पायाचं तीर्थ मला घेतलं की मला यश मिळेल संसारामध्ये, लगेच जाईन पर्वत घेऊन लक्ष्मणाला उठवीन, रावणाला मारेल, यश त्रिभुवनामध्ये आमच्या समोर.
उभवनी रामराजाची गुढी तुटेल देवाची बांधवडी सीता सोडविन तातडी येते रोकडी आणीन.
गेल्यानंतर लक्ष्मणाला उठवीन, रावणाला मारीन, सीतेला घेईन आणि विजयाची गुढी घेऊन अयोध्येला येऊ.
म्हणून चरणी ठेविला माता तो भरत म्हणे मागुता काही विनवित कपुई कपिनाथा ते तत्वता ऐकावे.
अशा पद्धतीने सांगितलं आणि नमस्कार केला. हनुमानजी निघाले. तेवढ्या वेळामध्ये भरताना अडवलं, महाराज एक विनंती ऐका.
श्रीराम दर्शनाचे बहुत झाले उत्कंठित आज्ञेस्तव आलो येत काही मत चाले ना.
आणि हनुमानजीला भरतजी बोलतायत, काय करायचंय? रामचंद्राचे दर्शन घेण्याची खूप इच्छा आहे, काय करावं? आम्हाला देवाचं दर्शन घडत नाही, पण अंतःकरणामध्ये खूप इच्छा आहे, तळमळ होते, कधी त्या भगवंताचं दर्शन होत आहे, पण काय करावं? आज्ञेस्तव आलो इथं, त्या देवाची आज्ञा, भावाची आज्ञा, रामाची आज्ञा उल्लंघन करता येत नाही, पण त्याच्या दर्शनाशिवाय आमचं अंतःकरण तळमळीत व्हायला लागलंय, एक इच्छा आहे, ऐका.
बाण तुझ सवे देईना त्यावरी करी आरोहण माझे वरचे लोटांगण श्रीराम आपण करावे.
आणि भरतजी सांगतायत, हनुमंता मला काय रामाच्या दर्शनाला येणं होत नाही, पण तुमच्या बरोबर बाण देतो आणि त्या बाणावरती बसा, रामचंद्रापाशी जावा आणि तिथे गेल्यानंतर ना माझा नमस्कार त्या ठिकाणी रामचंद्राला सांगा. आणि भरतजी बोलतात,
इतके निकृते अकृते झालं तुझे निसनात तू कृपाळू श्रीराम भक्त मनोगत रक्षावे.
अरे तुम्ही त्या तुम्ही एवढंच करा, फक्त काय करा, देवा सांगा नमस्कार, फक्त जावा, एवढा उपकार माझ्यावरती करा, देवाला माझा नमस्कार सांगा. एवढं जर तुम्ही केलं तर एवढ्या तुमच्या करण्यानं मी समाधानी झालो, सगळी जी काय कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, जी मनामध्ये इच्छा आहे सगळं पूर्ण होईल, फक्त एवढा उपकार माझ्यावरती करा, रामाला नमस्कार सांगा.
श्रीराम नाम स्मरता तुझ श्रम नाही सर्वता जाणोनी माझ्या मनोगता वचनार्था संपादी.
अरे रामचंद्राच्या नामाच्या बळावरती तुम्हाला श्रम नाही, आळस नाही, कटाळा आहे. कधी हनुमान म्हणला का कटाळा आला, आजचे दिवस राहू द्या, आताच म्हणले असले राहू द्या, पर्वताचं काय एवढ्या लांब जाणी बघू उद्या चला, म्हणले का नाही? अहो आदत आदत दाटू का महावीर, मुखी राम नाम निरंतर, तया कोण अर्थ दुस्तर, कार्य सत्वर साधिल. मुखामध्ये रामाचं नाव आहे म्हणून आळस नाही, कटाळा नाही, निघाले.
ऐकोनिया भरत वचन हनुमंत विस्मय आपण कोण उलंगी तुझे वचन म्हणून चरण वंदिले.
भरताचं बोलणं हनुमंताने ऐकलं. हनुमंताने सांगितलं जसा राम आहे तसा भरत आहे, त्यामुळे तुमच्या आज्ञेचं उल्लंघन कोण करणार आहे. पाया पडू लागले
वाचेचे पडले मा मौन राहिला दोन्ही कर जोडून येरे सजोन या गुण स्थिती बाण लाविला.
आणि वाचेला मौन पडलं. आता भरताच्या पुढं हनुमंताचं काही चालत नव्हतं. का? प्रेमे बांधिला कपिनंदन. कशानं बांधलंय? प्रेमात बांधलंय. नाही तर हनुमंताला कोण बांधू शकलंय का आतापर्यंत? नाही, पण प्रेमामध्ये अडकवलं होतं, त्यामुळे वाचेला मौन पडलं, काहीच चाललं नाही. भरताना बाण घेतला, धनुष्याला लावले, हनुमान बसले.
भरत प्रेमे अद्भुत प्रेमे बांधिला कपिनाथ सर्वता काही नचले मात वैसे पर्वतास बाणाग्री.
भरताचं अद्भुत प्रेम आहे महाराज, अद्भुत प्रेम आहे. नाथ महाराजांनी बेचाळीस ओव्या खर्च केल्या, कुणासाठी? भरतासाठी केल्या. त्याच्यामुळे अद्भुत प्रेम भरताचं आहे. आणि त्या प्रेमापुढं हनुमंताचं काहीच चाललं नाही. किती जरी ताकद असली तरी सुद्धा, अहो बाप कितीही मोठा असू द्या, लेकरांना जर पॅन्टीला धरलं तर बापाला एक पाऊल सुद्धा पुढे जाता येत नाही. का? प्रेमे बांधिला, प्रेमानं बांधलं गेलं हनुमंताला, त्याच्यामुळे काहीच चाललं नाही. बाणावर बसला, निघाला,
करोनिया प्रदक्षिणा नमन घेतले चरण तीर्थ मागून बाणी करिता रोन येरे संधान योजिले.
प्रदक्षिणा केली, नमन केलं, बाण त्या ठिकाणी धनुष्याला लावला, अनुसंधान केलं आणि बाणावरती हनुमानजी बसले, बाण लावला.
ओळी कानोळी काढोळी कानडी वरी बैसविला परवडी गुणी जोडोनी जडाडी बाण प्रौढी सोडिला.
हनुमंताला बाणावरती बसवलेला आहे, त्याची कानाडी कानापर्यंत ओढलेली आहे आणि बाण आकाशामधून निघाला.
करोनिया राम स्मरण भरते जोडिला निज बाण कपी करोनिया राम स्मरण गगनीचा बाण उसळला.
आणि भगवान श्री रामचंद्राचं नामस्मरण केलं, बाण भरतजींनी सोडला, बाण सोडणारा सुद्धा भजन करतोय, बाण सुद्धा भजन करतोय, बाणावर बसणारा सुद्धा भजन करतोय. निघाले
हनुमान जाता गगनात गगनावे लकलकित दिव्य तेजाद्भुत तेने भास्वत आच्छादे.
आणि हनुमान आकाशामधून निघाले. प्रसंग हाच आहे. ह्याच वेळेला हनुमान निघाले होते नंदीग्रामामधून, पण जात असताना औषधीचं तेज होतं, लख लखाट प्रकाश पडलेला होता. जसं त्या ठिकाणी असणारा सूर्य शोभून दिसावा तसं तो पर्वत दिसू लागला.
दिव्य दुधंबी सुरवरी स्वर्गी त्राटिल्या बेरी पुष्पवृष्टी सुरवरी केली श्री कपीच्या.
देवलोकांनी दुधुंबी नावाचं वाद्य वाजवलं. स्वर्गामध्ये सगळे असणारा अप्सरा नृत्य करू लागले. त्यांना माहित आहे रामचंद्र
पुढील वाचक उज्ज्वलाताई काळे.
रामचंद्राने ज्याला पाठवलंय तो कधीच रिकाम्या हाताने.
गणेशाय नमः. श्री गुरु रामचंद्राय नमः. विजयी झाला कपिंद्र, आता उठविला सौमित्र, निवटून राक्षस भारत सशीर मारिला.
आणि का वाद्य वाजवू लागले, अप्सरा नृत्य का करू लागल्या? कारण त्यांनाही माहित आहे हनुमान आहे तो आता लगेचच लंकेला जाईल, लक्ष्मणाला उठवील, रावणाला मारील, हनुमंताचा विजय होईल.
कुबेर देवांची बांधवडी नृत्य करीती तातंगडी, स्वर्गी उभारोणी गुढी जय जयकारे गर्जिताती.
आणि सगळेजण जे जे काय करू लागले, आता हनुमान जाईल, हनुमान लक्ष्मणाला उठवेल.
स्वर्गी हर्षिता स्वर्ग नावे गीता तेशी वायुनंदन, आकाश मार्गे शोभायमान क्षणे गमन दिगंता.
एकाच क्षणामध्ये त्या ठिकाणी असंख्य मार्गक्रमण करणं, त्याच्यामुळे सूर्य असणाऱ्या औषधीनं सगळं गगन लखलखीत झालं. हनुमान निघाले
एकीकडे रघुनंदन झाला अत्यंत उद्विग्न, सावधान पर्याव सावधान मार्ग निरीक्षण मांडिले.
आणि इकडे रामचंद्र टेन्शन मध्ये आले. सूर्य उगवण्याची वेळ झालेली आहे, पहाटेचे पाच वाजून गेले, हनुमान कसा आला नाही? ज्याला पाठवले तोच जर आला नाही तर लक्ष्मण कसा उठेल?
आपण येती कपिनंदन का लागले विलंबन, न कळले काही झाले विघ्न, रक्षी चळून मारिला.
काय झालं? हनुमान गेला होता, गेल्यापासून हनुमंताचा फोन नाही, मेसेज नाही, काय नाही. काय झालं नेमकं हनुमंताचं? गेलाय, गेल्यापासून निरोप नाहीये. मार्गामध्ये राक्षस असतील, माया केली असेल, मारला असेल, विचार भगवंत करतात.
की सगळा पर्वती चुकला आणि की पर्वता लांगी गेला, की जाता मार्गीच फुलला वेडावला कपिंद्र.
काय झालं असेल हनुमंताचं? बरोबर जी पत्ता सांगितला त्याच पत्त्यावर गेला का रस्ता चुकला? कधी त्या ठिकाणी सुषेणानं मार्ग सांगितलेला आहे, त्या मार्गाने गेला की चुकला, किंवा दुसऱ्याच पर्वतावरती गेला, काय झालं लक्षात येत नाही.
नीट तेथेची गेला पर्वत ही ठाकीला, औषधी न ओळखे वाहिला, की डोळा लागला पर्वती.
काय झालं नेमकं? पर्वतावर हनुमानजी गेले असेल, नेमकं त्याच पर्वतावर गेलाय का पर्वताचा दुसऱ्याच पर्वतावरती गेला, किंवा तिथे गेल्यावर राक्षसाने काही छळण केलं असेल का, किंवा रात्रीच्या एक दीड वाजलेले असतील, हनुमंताला डुकला लागले असेल, झोपी गेली की काय हनुमान, विचार रामचंद्र करतात.
राक्षस कोणी निमले ते ताती माया केली बहुत, दोन तीन पाडीला आहे हनुमंत कपिन विटंबिला.
विचार केला त्या ठिकाणी रामचंद्राने काय करावं, काय झालं असेल हनुमंताचं, कोणी राक्षस तिथं गपचूप बसला असेल आणि त्या राक्षसाने कपट केला असेल, हनुमंताला अडकवलं असेल, छळण केलं असेल, काय झालं असेल लक्षात येत नाही.
तो नवी राक्षसांशी नाकळे सर्वता मायेची जिंतून माया राक्षसांशी निज कार्यासी लादेला.
हनुमान कोणालाच ऐकत नाही. जगामध्ये कोणी जरी आले तरी हनुमान ऐकणार नाही. हनुमान कोणत्या पाशामध्ये गुंतणार नाही, हनुमान कोणत्या मायामध्ये गुंतणार नाही. भगवंत बोलतात
औषध ते राखता गंधर्व हस्ती देत तिन्ही देखिता कपिनाथ औषध घेत पार्वती.
किंवा त्या असणाऱ्या पर्वतावरती मगाशी सांगितलं होतं सुशेन डॉक्टरनी, तिथं गंधर्व आहे, ते गंधर्व हनुमंताला औषधे घेऊन देत नसतील, हनुमान घ्यायचं म्हणत असेल, असं करता करता भांडणं लागले असली तर
ती काळी मांडिले तेता घेऊन देती औषध येते बळी मिसळोनी युद्धाते धी कपीचे गोंदिले.
आणि ते गंधर्व हनुमंताला औषधी घेऊन देत नसतील, हनुमान काय बिगर औषधीचं माघारी येणार आहेत का? हनुमंतालाही औषधी घ्यायची असतील, त्या दोघांचं भांडण लागा असलं आणि भयंकर युद्ध त्यांचं झालं असेल
येणी न गडे कपीसी क्षणी मारील गंधर्वासी जगतळी हनुमंतासी रणयुद्धाची न भिडवे.
तर समजा जरी युद्ध झालंच तरी हनुमंताला काही चौदा हजार मारायला नाही आहेत का? हनुमंताने चौदा हजारला मारला असेल का? जगतामध्ये हनुमंताबरोबर युद्ध करून कोणीच जिंकणार नाही. रामचंद्र बोलतात,
चौदा सहस्र वनकर ऐंशी सहस्र किंकर मारिला ख्या कुमार दटवीर हनुमंत.
रामचंद्र म्हणतात आम्ही प्रत्यक्ष पाहिलंय, ब्रह्मपत्र वाचलंय, त्या ब्रह्मपत्रामध्ये ब्रह्मदेवाने सगळं लिहिलं होतं. चौदा हजार वनकर, ऐंशी हजार किंकर, आखया कुमार, मोठमोठ्याले राक्षस हनुमंतांनी मारले, मग चौदा हजार मारायला काय अवघड आहे? भगवंत बोलतात
अमित राक्षसांच्या पंक्ती क्षणी मारिल्या मारुती तेथे गंधर्व बापुडे किती क्षण कपीपती निवटील.
आम्ही तुझ्याची मिती करता येत नाही अशी राक्षस हनुमंताने आमच्या समोर मारले लंकेमध्ये, आणि मग ही चौदा हजार मारायला काय वेळ लागणार आहे, अशा प्रकारचा विचार करू लागले.
न कळे काय पडली गुंती लोटोनी गेली मध्यरात्री हनुमंत न याची शीघ्र गती रघुपती संचित.
काय करावं रामचंद्राला कळना गेलं, चिंता वाटली, लक्ष्मणाची त्या ठिकाणी चिंता आहे. मध्यरात्री संपून गेले, दिवस उघडायची वेळ झाली, पहाट झाले, अजून हनुमान का आले नाही?
प्राण वेंचल्या लक्ष्मण औषधांचे काय कारण अश्रू पूर्ण झाले नयन लक्ष्मण केवी वाचेल.
रामचंद्र विचार करू लागले, जर लक्ष्मणाचा जीव गेला आणि पुन्हा हनुमान आला तर काय करायचे त्या औषधीला, काय करायचे त्या औषधीचा विचार रामचंद्र करतात.
पहा लक्ष्मणा काय केले रणयुद्धाते सांडिले शक्ती भेदे शयन केले मज बोकलिके संग्रामा.
लक्ष्मणा काय केलं, अरे मला त्या ठिकाणी सोडलं रणांगणामध्ये आणि एकटंच शक्तीच्या भेदाने जमिनीवरती शयन केला. बोल लक्ष्मणा माझ्या बरोबर बोल.
करोनी अद्भुत पुरुषार्था वाचविला शरणागता शक्ती केली प्राह्य शरणागत तुझा आली.
लक्ष्मणा ते असणाऱ्या शरणांगतीला जी काही शक्ती होती त्या शक्तीचं रक्षण केलं आणि स्वतः त्या असणाऱ्या विभीषणाचं रक्षण केलं, शक्तीला हृदयामध्ये थारा दिला. बोल लक्ष्मणा, रामचंद्र सांगतात,
शरणागता शरण साच एक लक्ष्मण ब्रीद दाविले साच करुण शक्तीचे लोण निज हृदयी.
अरे आम्ही म्हणतोय शरणांगताला आम्हीच शरण देतो, पण त्याच्यापेक्षा सुद्धा तुझं ब्रीद आहे, जे ब्रीद आहे ते खरं करून दाखवलंय. शरणांगता शरणे मी तू एकू म्हणणारा, आता शरणांगताला साच करून दाखवणारा, त्याचं रक्षण करणारा एकच लक्ष्मण आहे. भगवंत बोलतात,
विभीषण घातीला पाठीशी शक्ती धरली पोटेसी सौमित्र ख्याती केली ऐसी शरणागताशी शरण्य.
अरे लक्ष्मणा दोघ जण तुला शरण आले, एका जणाला पाठीशी घातलं आणि एका जणाला त्या ठिकाणी छातीवरती थारा दिला. विभीषण पाठीशी घातला आणि शक्ती हृदयावरती झेलली. असा शरणांगताला शरण्य तूच आहे. रामचंद्र सांगतात,
एरेरांच्या घात वाही वाहिली एरेरा परवडतिली एरेरांच्या भय भ्याली दोन्ही आली तुझ शरण.
अरे दोघ जण तुला शरण आले. विभीषणची शक्तीला घाबरला आणि शक्ती त्या ठिकाणी असणाऱ्या वरदानाला घाबरली, त्याच्यामुळे दोघही तुम्हाला शरण आले, दोघांनाही जागा तुम्ही दिली. भगवंत बोलतात,
विभीषण पहिले शरणार्थी पाठीशी घातला निश्चिती सवेची शरण आली शक्ती ते ठेविली त्वरित हृदयसी.
अरे लक्ष्मणा काय केलंय, पहिल्यांदा विभीषण शरण आलेला होता, त्या विभीषणाला पाठीशी घातलं आणि लगेच शरण शक्ती आली, कन्या म्हणून आलेली होती आणि मुलगी म्हणून आली आणि त्या शक्तिरूपी मुलीला आपल्या हृदयामध्ये जागा दिली. रामचंद्र सांगतात,
प्राण जाईल सर्वता परिनुपेक्षावे शरणागता सौमित्र साथ केली आता प्राणंत वरता भावनी.
लक्ष्मणा काय सांगावं, प्राणांत झाला तरी सुद्धा शरणांगताला मरण नाहीये. ते ब्रीद आपलं खरं करून दाखवलं आणि शक्तीला हृदयामध्ये जागा दिली. रामचंद्र बोलतात,
बैसोनी लक्ष्मणा जवळी हात पिढी वृक्षस्थळी सौमित्रे मांडी रांडोळी मदसिका बोली बोलेना.
आणि लगेचच भगवंत त्या ठिकाणी लक्ष्मणाच्या जवळ बसले, त्यांचं असणारं मुलग मांडीवरती घेतलं, छाती बुडवून भगवंत रडू लागले.
एरा एरा लक्ष्मणा साध दे गा बंधुरत्न मज सांडिले माझी रणा निष्ठुर मना करोनी.
लक्ष्मणा ये, मला त्या ठिकाणी सोडून जाऊ नको. अरे आपण दोघं एकमेकाचे सांगती आहोत, वनामध्ये कोण आहे आपल्याला सोबत, तू माझ्या संगती मी तुझ्या संगती, असा असताना का सोडून गेला?
मज सांडोनी दुर्गादी तारणी निघाला सी त्वरित माझ्या अपराध भोवता तुझा समस्त साहिले.
अरे लक्ष्मणा चौदा वर्ष माझी सेवा केली आणि त्या चौदा वर्षामध्ये माझ्याकडून खूप अपराध झाले, ते सगळे त्या ठिकाणी तू असणारे अपराध सहन केले, कधी सुद्धा मी तुला विचारलं नाही, आणि अशा लक्ष्मणा का सोडून गेला?
साल असलासी वनी कष्ट करीसे अनुदिनी पोटा फुले बांधुनी फळे आणुनी मज देसी.
अरे लक्ष्मणा, अनेक वर्ष तू आमची सेवा केली, स्वतःच्या पोटाचा कधी विचार केला नाही, पण आम्हाला फळं आणून दिली. स्वतःच पोट बांधलं म्हणजे इच्छा असताना सुद्धा खाल्लं नाही आणि आम्हाला त्या ठिकाणी त्याची फळं आणून दिली. एवढी सेवा तो आमची केले.
चरण चालन करीसी नित्य चरण तुलसी अहोरात्र निद्रा न लगे अनुमात्र सावचित राम भजनी.
आणि रामाच्या भजनामध्ये सदोदित सावध आहे. रोज आमच्या चरणाची सेवा करत होता, आमचे पाय धुत होता. लक्ष्मणा उठा.
तुझे कष्ट आठविता मज होते से तुका अवस्था हृदय पोटी होईला आता न देखता सौमित्र.
लक्ष्मणा, जर आता मी तुला बघितलं नाही तर माझ्या हृदयाचा स्फोट होईल, माझं त्या ठिकाणी मी जगतोय का नाही अशी अवस्था होईल. लक्ष्मणा उठा.
म्हणून घाली लोटांगण सेवेचे साधन सावध झाला मनी विभ्रांत काय म्हणून कंदना लागोनी उठिला.
आणि एवढं भगवान श्रीरामचंद्र जमिनीवरती लोळत होते, एवढ्या वेळामध्ये सावध झाले, हातामध्ये धनुष्यबाण घेतला आणि कोण माझ्या लक्ष्मणाला घेऊन जात आहे बघतो म्हणून रामचंद्र उठले.
म्हणे काय झाले येथे कवन के येईल सौमित्र ते दामोनिया सकळ भूते लोकपाळांते दमीन.
आणि रामचंद्राने बोलायला सुरुवात केली, आता काय झालं इथं, कोण माझ्या लक्ष्मणाला घेऊन जाणार आहे? हे सगळे असणाऱ्या पंचमहाभूताचं दमन करील बाणाच्या बळावरती आणि लक्ष्मणाला उठवेल.
पृथ्वीने दमिले धरती धुतली औषधी सामग्री मी त्याहुनी दमीन बाणाग्नी सौमित्र शरीरी उठी जाव.
पूर्वी पृथ्वीराजानं या असणाऱ्या पृथ्वीचं दमन केलेलं होतं, तसंच मी सुद्धा माझ्या बाणाच्या सामर्थ्यावरती रिटर्न पृथ्वीचं दमन करेल आणि जोपर्यंत लक्ष्मणाच्या शरीरात प्राण येत नाही तोपर्यंत पृथ्वीला दंड करेल.
अगस्त्य ऋषीचे निश्चिती मी त्याहुनी अगस्त्य ऋषींचे निश्चिती शोषिले पंपती मी त्याहुनी करीन ख्याती निजरगती कोरडी.
आणि पूर्वी ते आतापी वातापी इडवल तीन राक्षसांना मारण्यासाठी अगस्त्य ऋषींनी समुद्र प्राशन केला होता, तसंच मी सुद्धा अपांपती म्हणजे त्या आप नावाच्या तत्वाला त्याला त्या ठिकाणी दंड करेल जोपर्यंत माझा लक्ष्मण सावध होत नाही.
सौमित्राची जीवनश्री आणून देईल धडकरी तव करी न बोहरी बाणधारी अपांची.
त्या आप नावाच्या तत्वाला तोपर्यंत दंड करेल जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामधली जी काही जीवन स्त्री आहे ती जीवन आणून देत नाही तोपर्यंत पाण्याला मी दंड करेल.
तेज तेजीची शोषीन जवतस्त तेज होय लक्ष्मण अन्यथा मावात प्रेरीन निशेष शोषीन तेजाची.
तेज आहे त्या तेजाला सुद्धा दंड करील जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये लक्ष्मणाच्या शरीरामध्ये चेतनारूपी तेज येत नाही तोपर्यंत ते असणाऱ्या तेजाला दंड करील. भगवंत बोलतात.
आणि महाशून्य भरडीन प्राशीन सकळ प्रभंजन तव लक्ष्मणाचा निज प्राण स्वया पण आणून देई.
आणि बाण सोडीन आणि बाणानं त्या ठिकाणी असणारा जो काही शून्य आहे जगतामध्ये त्याला दंड करील. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये प्राण अर्पण होत नाही, येत नाही, तोपर्यंत बाणाने दंड करेल.
चोपवोनी चिदाकाश कोटीन सगळेची आकाश सौमित्राचे हृदयाकाश सावकाश जव होय.
आकाशाला दंड करील. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या हृदयामध्ये, हृदय आकाशामध्ये प्राण येत नाही तोपर्यंत आकाशाला बाणानं मारेल.
जमोनिया सकाळ देवा उडविन त्याची माव करीती सौमित्राशी सावयत घे लागव करीन.
आणि सगळे जे काही देवलोक आहेत सगळ्या देवलोकांना दंड करेल. जोपर्यंत माझा लक्ष्मण सावयव सजीवंत होत नाही तोपर्यंत सगळ्या देवलोकाला दंड करेल. रामचंद्र सांगतात.
जमुनी दिशांची पोकळी भरीन चिदानंद कल्लोळी जो सौमित्राचे कर्णबीळ आहाळ बहाळी निघे शब्द.
आणि जी काही दिशा आहे त्या दिशांना सुद्धा दंड करेल. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाला कानाला ऐकू येत नाही, कानामध्ये जोपर्यंत चेतना देत नाही तोपर्यंत दिशांना दंड करील. रामचंद्र सांगतात.
पाणी पाडोनिया सूर्यासी खंडोनी उदयास्तांसी घेई हिरोनी तेजासी नेत्र लक्ष्मणासी भरीन.
आणि तोपर्यंत सूर्याला दंड करील जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये चेतना जे काही तेज आहे तेज जोपर्यंत लक्ष्मणाच्या शरीरात येत नाही तोपर्यंत बाणानं सूर्याला दंड करेल.
अश्विनी देव दोन्ही निरोध केला आहे घ्राणी त्याचा कंदीची खानोनी सौमित्र घ्राणी ओपीन.
अश्विनी कुमार आहेत त्यांनी असणाऱ्या नाकाच्या ठिकाणी अवरोध केलेला आहे, निरोध केलेला आहे. त्या अश्विनी कुमारांना दंड करेल. जोपर्यंत लक्ष्मणाचा श्वास उच्छ्वास चालू होत नाही तोपर्यंत त्यांना बाणाने दंड करेल.
वरुणा ते गाळून घाण जेने निझर केला रसन गोडी हिरोनी आणि न जाण चेतवीन सौमित्राची.
आणि वरुण देवतेनं माझ्या असणाऱ्या लक्ष्मणाच्या जिभेवरती त्या ठिकाणी पाणी नावाचं तत्व वरुणानं ठेवलं नाही तोपर्यंत वरुणाला दंड करेल. जोपर्यंत माझ्या असणाऱ्या लक्ष्मणाच्या जिभेमध्ये पाणी तत्व जीवनश्री येत नाही तोपर्यंत बाणाने वरुणाला मारेल.
वायूने मांडली घसघसा केला सौमित्र मंद स्पर्श मिळून त्याचा प्राणांश कने सुस्पर्श सौमित्र.
वायुदेवानं सुद्धा त्या ठिकाणी माझ्या असणाऱ्या लक्ष्मणाची जी काही त्वचा आहे ती असणारी त्वचा किंवा स्पर्श मंद केलेला आहे. लक्ष्मणाला कोणी हात जरी लावला तरी त्याला जाणवत नाही तोपर्यंत वाऱ्याला दंड करील जोपर्यंत माझा लक्ष्मण साजिवंत होत नाही.
कोणी मांडिले बंड निर्वीण केले बहुदंड ते सोनिया त्याचे तोंडा सबळ भुजदंड करीन.
हाताची देवता इंद्राई त्या इंद्राला जोपर्यंत दंड करेल जोपर्यंत माझ्या भाऊ लक्ष्मणाच्या भाऊदंडामध्ये त्या ठिकाणी सामर्थ्य येत नाही, बळ येत नाही तोपर्यंत इंद्राला बाणानं मारेल.
यमसंजरे अधो गती क्षीण केली शरीर शक्ती त्यासी लावून या ख्याती अक्षय निश्चिती सौमित्र करीन.
यमानं सुद्धा माझ्या असणाऱ्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये जोपर्यंत चेतना येत नाही, लक्ष्मणजी जिवंत होत नाही, तोपर्यंत मी यमाला दंड करेल.
ब्रह्माने केला निरोध कुंडला रती स्वानंद त्याचा छेदून या बांध अखंड नंद भरीन.
ब्रह्मदेवाला सुद्धा दंड करेल जोपर्यंत लक्ष्मणाच्या अंतःकरणामध्ये, लक्ष्मणाच्या शरीरामध्ये कामरूपीची काय असणारे त्या ठिकाणी तत्व येत नाही तोपर्यंत ब्रह्मदेवाला बाणानं मारेल.
केली उपेंद्रे शरणोक्ती कुंडली गमनागमन शक्ती त्यासी लावून या ख्याती उर्मिलापती उठवीन.
आणि गमन आगमनाची शक्ती खुंटले, जाणं येणं लक्ष्मणाचं खुंटलंय. उपेंद्र नावाची देवता आहे, त्या देवताला दंड करेल. जोपर्यंत माझा लक्ष्मण पायावर चालत नाही तोपर्यंत त्या उपेंद्राला बाणानं मारेल.
बळीने द्वारपाल केला वामन त्रिविक्रम बला खेळूनी सौमित्राच्या पावला चालवीन मग सुखे.
आणि त्या बळीराजानं वामनाला दरवाजामध्ये द्वारपाल करून ठेवलंय, तरी सुद्धा त्या वामनालाही दंड करेल. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या पायामध्ये चेतना येत नाही तोपर्यंत वामनाला बाणानं मारेल.
यमे मांडिले द्वंद्व निषेध कुंडला शब्द उडून त्याचा शून्य नाद अना शब्द काढीन.
आणि जे काही नभ आहे त्या नभाने सुद्धा माझ्या लक्ष्मणाबरोबर द्वंद्व सुरू केलेला आहे. जोपर्यंत लक्ष्मणाच्या शरीरामध्ये चेतना येत नाही तोपर्यंत नभाला बाणानं दंड करेल.
चंद्रपिढीला अक्षय रोगी तरी निश्चल राय उगे सौमित्राचे मन नेले वेगी मूर्छित करोनी राहिला.
मनाची देवता चंद्र आहे, त्या चंद्राला क्षयरोग झालाय तरी सुद्धा त्याला कळत नाही माझ्या लक्ष्मणाचं मन घेऊन गेलेलं आहे. जोपर्यंत लक्ष्मणाचं मन सावध होत नाही तोपर्यंत चंद्राला दंड करेल.
ऐसे दंडीन मी त्यासी स्वयं विसरोनी आणि धर्मासी सांडून संकल्प विकल्पासी उठवीन सौमित्रासी निर्विकल्प.
जोपर्यंत मी त्या चंद्राला दंड करेल, जोपर्यंत चंद्र लक्ष्मणाच्या शरीरामधलं जे काही मन आहे ती मनाचा संकल्प आणि विकल्प सावध करत नाही तोपर्यंत चंद्राला दंड करेल.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद उड उड उडवूनी त्याचे ब्रह्मपद सौमित्रासी निर्विकल्प शुद्ध स्वरूप स्वरूपावबोध जव करी.
ब्रह्मदेवानं लक्ष्मणाची बुद्धी मंद केलेली आहे. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या बुद्धीमध्ये तेज येत नाही तोपर्यंत ब्रह्मदेवाला बाणाने दंड करेल.
रुद्रे अहंकार केला क्षीण त्यासी सोमार करीन संवर्तन का सहारून धरी स्वरूपाभिमान सव सौमित्र.
माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामधला जो अभिमान आहे तो अभिमान रुद्र महादेवाने त्या ठिकाणी संपवलेला आहे. त्या महादेवाला सोहम शब्दाचा मारा करेल. जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये अभिमान सावध होत नाही तोपर्यंत रुद्राला दंड करेल.
येऊन या त्वरित नगरी सौमित्रा सावचित तरी.
तोरी करीन पदच्युत सर्व गद देश धडी.
विष्णू आला, त्या विष्णूला सुद्धा मी दंड करेल. जोपर्यंत माझा लक्ष्मण सावध होत नाही तोपर्यंत ते असणाऱ्या विष्णूला दंड करेल आणि माझ्या लक्ष्मणाला सावध करेल. रामचंद्र बोलतात.
लक्ष्मणाचे विरे जाण पुन क्षोभला रघुनंदन अकांत अकांत होऊन धनुष्य बाण सचिले.
लक्ष्मणाच्या विरहानं रामचंद्र पूर्ण रागवलेले आहेत. अंतकाचा सुद्धा अंत करील एवढे रामचंद्राला राग आला.
मारीन राक्षस सकाळा जाईन हे जगती तळ झाला क्रोधान्वित कल्लोळा काळ काळ रघुवीर.
आणि रामचंद्राला एवढा राग आला, जगावरचे सगळे राक्षस मारेल, अख्खं जगत तळ जाळून टाकील. जोपर्यंत माझा लक्ष्मण सावध होत नाही तोपर्यंत ही जग जाळेल, एवढा क्रोध भगवंताला आला.
अकाळ मांडिला युगात लोकपाळ हडबडीत राम होता क्रोधान्वित डोळे झांकी प्रळय रुद्र.
आणि पृथ्वी तलावरती आकांत मांडला, लोक सगळे लोक हडबडीत झाले.
शेजारी पाजारी घरातले दारातले उठवा सगळे.
राम त्या ठिकाणी रागवलेला आहे, काय होईल काही सांगता येत नाही.
शेवटचा अध्याय आहे.
ब्रह्मा म्हणे काय झाले काळे वीण प्रळय मांडिले जुने कष्ट मज ओढविले पुन्हा काही सगळ ब्रह्मांड रचू.
ब्रह्मदेवाला टेन्शन आलं, म्हणजे पृथ्वीवर झालंय काय, आता प्रलय भगवंताने निर्माण केला तर सगळी सृष्टी जळल, पुन्हा परत परत सृष्टी निर्माण करायचं काम मला करावं लागेल. म्हणून ब्रह्मदेव चिंता करू लागले.
ब्रह्मा म्हणे काय झाले काळे विने प्रभे मांडिले तुने तुझे कष्ट मज ओढवले पुन्हा काही सगळं ब्रह्मा रचू.
ब्रह्मदेवाने विचार केला, काय झालं नेमकं भगवंताला, हे जर पृथ्वी भगवंताने नाश केला तर परत मला त्याचा असणारा रिपीट हे ब्रह्मांड रचावं लागेल. म्हणून विचार ब्रह्मदेव करतात.
होता सकळा अडतारा पळती मरकट सायरा ते देखोनी थोरा थोरा वानर वीर पुढे झाले.
आणि लोकपाळाला ब्रह्मदेवाला आकंत निर्माण झाला, जवळचे वानर सगळे पळून जाऊ लागले. जे नामांकित बलवान होते ते वानर रामाच्या पुढे आले.
नळ निळादी जामवंत अंगद सुग्रीव कपिनाथ विभीषण शरणागत श्री रघुनाथ प्रार्थीती.
नळ नीळ जांबुवंत सगळे जे काही थोडं थोडं अंगात सुग्रीव रामाच्या जवळ आले, हात जोडले, काय बोलतात?
पूर्ण अवतार रामराव आकळी करू नये प्रयळो कंपतासे ब्रह्मदेव नवी सृष्टी पाहो करवेना.
सर्व वानरांनी हात जोडले, रामा रामा, अशा प्रकारचं तुम्ही पूर्ण अवतार आहे, असा सृष्टीचा नाश करणं ब्रह्मदेवाला टेन्शन आलंय, वरी बसून त्याला पुन्हा कधी नवीन सृष्टी करता येईल, त्याच्यामुळे क्रोध थोडा आवरा.
अकाळ प्रयोग करिता बोल लागे निजव्रता सकळांचे पाळिता निज निरपराधे घाता नये करू.
अरे भगवंता, तुम्ही सगळ्यांचं प्रतिपाल करणारे आहात आणि तुम्ही जर असल्या निरपराध लोकांचा प्राण घेतला तर तुमच्या व्रताला त्या ठिकाणी बोल लागेल, असं वानर मंडळी बोलतात.
एकाचे अपराधासाठी संहारे सकळ सृष्टी ते प्रतिपालनाची गोष्टी केवी जगजेठी बोलिल.
भगवंत अपराध फक्त एकाच आहे राजा रावणाचा, आणि त्या एकाच्या अपराधासाठी सगळ्या सृष्टीचा नाश करणं योग्य नाही देवा. प्रतिपालन म्हणून तुमचं प्रतिहालक म्हणून प्रतिपालन करणं तुमचं ब्रीद आहे आणि त्या ब्रीदाला खोटेपणा येईल. वानर बोलतात,
तू जनक सकळांचा पिता पितामहांचा निरपराध निजबळांचा संहार कैसा करीतोसी.
अरे तू जनक सगळ्यांचा आहे, सगळ्यांचा कार्यकर्ता आहे, तुम्हीच असे जर निरपराध लोकांना मारले तर कसं वय येईल?
म्हणून धरले दोन्ही चरण नको प्रयोजू गुणी बाण कृपाळू रघुनंदन क्रोध उपशमन करी रामा.
रामचंद्र तुमच्या पाया पडतो, तुमचे चरण धरतो, राग आवरा, क्रोधाचे उपशमन करा आणि सगळ्या सृष्टीवरती दया करा.
भक्तजनांचा कृपाळू श्रीराम दीन दयाळू ओवाळू कृपा कल्लाळू प्रणपाळ श्रीरामा.
भक्तजनाचा कृपाळ असणार तो भगवान परमात्मा आहे. वानरांचं बोलणं ऐकलं, कळवळा राग शांत केला.
प्रसाद तीन चातक देखतांची एकाएक वर्षोनिया कृपा कृपा पियुष निवविले दयाळू कृपे.
चातका चातक दिन आहे म्हणून पाऊस त्या ठिकाणी वर्षाव करतो आणि त्या चातकाची तहान भागवतो. तसं वानरांचा कळवळा पाहून रामचंद्रांना कृपा आले.
निज भक्तांचे वचन उल्लंघवी रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन भक्त गण गण करीशी.
निज भक्ताचं बोलणं आहे, रामचंद्र कधीच उल्लंघन करत नाही. ऐकलं, राग शांत केला.
एक एकपणाची रीती एक जनार्दनी न तिली गोष्टी गातीला श्रीरामी पीठी ब्रह्मत्वे सृष्टी जे लावले.
गावबा काका या ठिकाणी सांगतात, असणारे माझे जनार्दन स्वामी एकनाथ महाराज, त्या एकनाथ महाराजाच्या चरणावरती मस्तक ठेवून रामचंद्राला मिठी मारली की डायरेक्ट ब्रह्मच निर्माण होतं. असे आमचे भगवंत कृपाळू आहेत. नाथ महाराज सांगतात.
एका जनार्दना शरण प्रार्थनिया रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन निज कृपाळू जन कृपाळ.
चला रुपाली ताईला जावा
आणि ग्रंथकर्ते गावबा काका जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात की रामचंद्राने असणाऱ्या आपल्या रागाचं जे काही उपशमन केला, राग शांत केला, असा असणारा भगवंत कृपाळू आहे.
जावा तावडे.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण युद्धकांड एकाकार
भावार्थ रामायण युद्धकांड एकाकार टीका
हा देवाले
टीका रघुनाथ क्रोध उपशमन नाम
रघुनाथ.
चाललं झोप.
अष्टचत्वारिंशोऽध्याय घोडा.
देवा श्रीकृष्ण हा परमात्मा शुभम भवतो पांडुरंगा.